बातमी आहे पुण्यातून. Pune Porsche अपघात प्रकरणी Pune रक्त चाचणीमध्ये फेरफार प्रकरणी आरोपी अशफाक मकानदाराच्या संपर्कात आहे असं माहिती समोर आली. गेल्या 5 महिन्यात दोघांमध्ये 70 फोन झाल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. अन्य गुन्ह्यांमध्ये तावरेचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. Sassoon मधील doctor अजय तावरे आणि Pune पोलिसांच्या अटकेत असलेला Ashpak Makandar यांच्यात गेल्या 5 महिन्यात 70 फोन झाल्याची माहिती ही उघड झाली आहे. Ashpak Makandar आणि अमर गायकवाड यांना 10 जूनपर्यंत police कोठडी सुनावली गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडले. अजिंक्य, या प्रकरणी नवनवीन गोष्टी या समोर येत आहेत, अधिकची माहिती या संदर्भात.
नक्कीच, Pune कल्याणीनगर अपघात झाल्यानंतर Sassoon मध्ये अल्पवयीन आरोपीच्या रक्त नमुन्यामध्ये फेरफार केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर Pune पोलिसांनी Sassoon मधील सीसीटीव्हीचा जो डाटा आहे तो जप्त केला होता. तो पडताळल्यानंतर हाच जो Ashpak Makandar आणि जो अमर गायकवाड आहे त्या सीसीटीव्हीत दिसून आले होते. त्यानंतर Pune पोलिसांनी त्यांना मुंबईमधून अटक केली होती. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर 10 जून पर्यंत त्यांना police कोठडी सुनावली होती. खरं तर पोलिसांना तपास करण्यासाठी 10 जून पर्यंत त्यांचा न्यायालयाने ताबा दिला होता आणि police तपास करत करत असताना त्यांचा सीडीआर तपासण्यात आला. यावेळी धक्कादायक माहिती अशी समोर आलेली आहे की Ashpak Makandar आणि doctor अजय तावरे हे गेल्या 5 महिन्यापासून संपर्कात होते आणि त्यांचे 70 वेळा संभाषण झालेले आहे. आणि या एका प्रकरणात उघडकीस आल्यानंतर doctor अजय तावरेला अटक झालेली आहे. परंतु यापूर्वी देखील Sassoon मध्ये तो रुजू असताना इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी देखील त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर आरोप केले होते आणि विशाल अगरवालकडून पैसे घेऊन याच मकादारने जे आहे ते या Sassoon मधील डॉक्टरांपर्यंत पोहोचवल्याचा देखील Pune पोलिसांना संशय आहे आणि त्या दृष्टीने देखील Pune police तपास करत आहेत. परंतु इतर रुग्णांनी जे आरोप केले होते ते खरे आहेत का आणि याच मकादारच्या माध्यमातून doctor अजय तावरेने आर्थिक व्यवहार केलेले आहेत का, या दृष्टीने Pune police तपास करत आहेत. त्याचबरोबर हा जो Ashpak Makandar आहे तो अवैध धंद्यांशी निगडीत असल्याचं देखील Pune पोलिसांना निदर्शनास आलेलं आहे आणि अवैध धंद्यांचे पैसे गोळा करून हाच मकादार जो आहे तो Pune पोलिसांमधील काही अधिकाऱ्यांना पोहोचवत असल्याचं देखील तपासात समोर आलेलं आहे. त्यानंतर Pune police आयुक्तांना 21 अधिकाऱ्यांच्या जे आहेत ते काल तडकाफडकी बदल्या केलेल्या आहेत आणि या मकादारची आता Pune police जे आहेत ते कसून चौकशी करत आहेत.
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.